अरे दे. द्या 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 द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला Chopra तालुक्यातील बैल बाजार दाखवतोय. आपले मामलदे गावाचे व्यापारी छोटे, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ माहिती देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अरमान अजित पटेल यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. नमस्ते अरमान दादा, क्या कीमत लगा ली इसके?
इसके 75.
75. दांत में कैसे अरमान दादा?
करदात.
दांत में करदात है क्या? गावरान खिल्लार है क्या?
हाव, गावरान. आज भी सही नहीं करता हो.
गावरान खिल्लार है. दात बतावतो एक मिनटं. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला करदात आहे. आपले मामलदे गावाचे व्यापारी मित्रांनो छोटे, त्यांच्याकडे हमेशा म्हणजे गावरान जातीच्या बैलजोड्या येत असतात आणि माळवी जाती येत असतात.
पीछे राहते.
ऐसा क्या? छे दाते क्या?
ये छे है.
काम में चालू है क्या फुल अरमान दादा?
सब काम में चालू है.
ऐसा है क्या? गारंटी मिलेंगी मतलब?
हाँ.
बघू शकता मित्रांनो, बरोबर. तो लेने देने में कैसा रहेगा?
75,000 बताने के, 2,000 2,000 कम ज्यादा हो जाएगा.
1000 2000 मतलब कम कर डालेंगे. मतलब पैसे का व्यवहार कैसा रहेगा? एक दो रुपये मतलब 2-4 दिन मतलब बैलजोडी हा कर लो, उसके बाद मतलब पैसे.
बस हा कर दो चार दिन में पैसे.
तर बघू शकता मित्रांनो, 75,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये 100% कमी होऊन जाईल. 1000 2000च्या मान वगैरे ठेवून घेतील ते, कारण की सांगायची किंमत असते मित्रांनो. सीजन चालू असल्यामुळे एकदम जाड रेट वगैरे सांगायचे आहे. किती जोड्या उतरल्या आज आपल्या?
दोन जोड्या होते, एक एक वीस वीस
एक विकले का? असं आहे का मित्रांनो? बघू शकता तुम्ही, आपले मामलदा गावाचे शेतकरी. ही एक जोडी मित्रांनो. घरी पण आहेत का जोडे आपले?
हाव, घरी एक जोडी, एक जोडी आहे.
किती जोडे आहे? एक जोडी आहे का?
माडवी जोडी, माडवी मोठी साईज.
माळवी आहे का? मोठी आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे घरी एक जोडी आहे. त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ आपण. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आडे दिवस पण त्यांच्या घरी म्हणजे सौदा वगैरे होतो. अरमान दादा, नाम बताओ आपका.
अरमान अजित पटेल.
मोबाईल नंबर दो.
99 75 87 06 12.
99 75 87 06 12. मित्रांनो, अरमान अजित पटेल आपले मामलदे गावाचे म्हणजे व्यापारी आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा.
ये गावठी डेला रे.
गावठी ठेवा रे. आपने इधर की मतलब वो MP पहाड़ की खरेदी आहे, पहाड पट्टी की खरेदी आहे.
पाडकी पाड.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गॅरंटेड बैलजोडी आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. खरेदी करण्यासाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. चला मग आता आपण तुम्हाला छोटे व्यापारी व छोटे शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देऊ. बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपले नागलवाडीचे व्यापारी आहे आपलं तुलसीदास रवींद्र पाटील यांच्या बैलजोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. जोड पाहू शकता तुम्ही. नमस्ते तुलसीदास दादा, दाताला कशी आहे जोड?
हा, बोला. सहा सहा दहा ते दोघं.
दाताला सहा सहा आहे का? कामाची गॅरंटी कशी दिली शेतकऱ्यांना?
पूर्ण गॅरंटी दिलेली आहे, आकलून पैसे.
2 दिवस आकलून पैसे, कामाची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे.
हो.
या दादा बरं, कोणी घेणार आहे? पुढे उभं करा बरं त्यांना.
या बाबा.
ले भाऊ इकडे ले तुलसीदास भाऊ. बघू शकता मित्रांनो, जोड एक नंबर गॅरंटी जोड आहे.
हा, या हो बाबा आता.
या या.
बघू शकता मित्रांनो, आपले तुलसीदास रवींद्र पाटील यांच्या दावणीतील बैलजोडींचा व्यवहार वगैरे झालेला आहे. नमस्कार तुलसीदास भाऊ.
नमस्कार.
कसा झाला आहे व्यवहार?
व्यवहार झालेला 1,05,000ला.
1,05,000 रुपयाला एक गोरे दिलेले आहे तुम्ही.
हो.
दाताला कसे आहे?
हा.
दाताला कसे आहे?
सहा सहा दात आहे.
दाताला सहा सहा आहे का?
हो.
तर मित्रांनो, बघू शकता, तुलसीदास रवींद्र पाटील यांच्या दावणीतील बैलजोडींच्या.
हो,
मित्रांनो, तुलसीदास पाटील यांनी 1,05,000 रुपये किंमत सांगितली होती.
सांगा.
आता व्यवहारमध्ये कसं झालेलं आहे काय शेतकऱ्यांना विचारू. नमस्कार दादा.
नमस्कार भाऊ.
कितीला घेतली दादा जोड वगैरे?
जोडी ही 88,000.
88,000 रुपयाला घेतली.
हो.
1,05,000 ते तुम्हाला सांगत होते, तर 88,000 रुपयाला फायनल व्यवहार वगैरे झालेला आहे.
सांगत होते. हो.
आवडला आहे व्यवहार?
हो, व्यवहार झालेला आहे.
असं आहे का?
त्यांना 3,000 रुपये बेनं दिलेले आहे.
3,000 रुपये बेनं दिले.
हो.
बाकीचे केव्हा देणार तुम्ही पैसे?
गुरुवारी बोली केली.
2-3 दिवस बैलजोडी आकलून पैसे देणार आहे.
हो.
गॅरंटी काय दिली बबलू आपला भाऊ?
बट्या, मारक्या, फिरा, तीन गोष्टींचे मालक.
बट्या, मारक्या, बशाचे, पड्याचे संपूर्ण मालक तुम्ही आहे म्हणजे. तर बघ.
आणि परत दोघं साईड चालायला पाहिजे, दोघं दूरला चालायला पाहिजे, अशी बोली केली.
अशी बोली केलेली आहे.
हो.
बटा येत ना बाबा.
तर ठीक आहे मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे. नाव कुठले तुम्ही राहणार आहे?
आम्ही राहणार तळे.
तळे.
माझं नाव कैलास संभाजी वाघ.
दादा आणि त्यांचे नाव काय?
आनंद.
आनंद सुखदेव महाजन, राहणार तळे.
तळे.
तुम्ही दादा?
मनोज संभाजी वाघ, तळी.
तळाईचे राहणार तिथलेचे का तुम्ही? असं आहे का? मित्रांनो, बघू शकता, तुलसीदास रवींद्र पाटील यांच्या दावणीतील यांच्या म्हणजे बैलजोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. बघू शकता तुम्ही, 88,000 रुपयाला. कितीपर्यंत मागताय?
काढो काढो, एक बेना काढो ना रोपदार.
बरोबर.
ले.
जोश मा बोल थोडा.
तुम क्या बोला? 25. 24,000.
कोणता आहे बाबा? काबऱ्या धावता आता भाऊ. मोक्या काढ भाऊ, ते एक लाल आतमध्ये भाऊ. धर भाऊ.
वो क्या?
लेस कितला ना बाबा, एकच बोल.
18,000 रुपया.
काय मी असं नाही. अरे बोले बघ.
अरे अरे.
आज ये नाही दादा.
चालू आहे का व्यवहार? हो, चालू आहे.
चालू आहे ना पुरा.
असं आहे का? कामले सर्व चालू आहे का?
सगळा कामाला चालू आहे.
ओके. दाताला?
त्याला करदा.
करदात करतोय का?
एक शब्द बोला बाबा.
काहीच नाही बेटा.
एक शब्द बोलला तुम्ही बस.
एक शब्द बघ त्या बोलले.
अरे एक शब्द बोलल्या.
तू बी बोल नको, डायरेक्ट पण सांगते ना, काहीच सांगू नाही, मागू दे नका 15.
एक शब्द बोला तुम्ही.
डायरेक्ट 18,000.
बैल दे ना तुम्ही बाबा.
व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हा बैलचा.
अरे दे. टोक.
चल द्या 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 द्या.
ले बाबा, जास्त दिखे ना बाबा.
कोणी बी ते बी शनी भाऊ तसं नाही आहे.
हो बाबा.
आवाज येईल. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
कसा झाला व्यवहार?
व्यवहार झाला 18,100.
18,100 रुपयामध्ये बैल दिलेला आहे. घेणारे दादा ते का? दादा, नाव काय तुमचं?
रतीलाल अर्जुन बडगुजर.
रतिलाल अरविंद बडगुजर. राहणार कुठले?
रतीलाल अर्जुन बडगुजर.
मग तेच बोलला मी, रतिलाल अर्जुन बडगुजर. राहणार कुठले?
वर्डे.
वर्डीचे. एका व्यवहार आवडलाय तुम्हाला असं का? गॅरंटी काय दिली सेट तुम्ही?
सगळे कामाची.
मारक्या बशा पड्याचे कामाची गॅरंटी संपूर्ण दिलेली आहे असं एका. पैशांचे व्यवहार कसा होणार आहे? 2 दिवस 3 दिवस बैल हाकलून?
2-3 दिवस हाकलून पैसे.
2-3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे. आवडला दादा तुम्हाला व्यवहार? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, दादा त्यांचा व्यवहार झालेला आहे. मामलदा गावाचे व्यापारी त्यांच्या दावणीतील. बघू शकता, सिंगल बैलचा व्यवहार झाला आहे 18,100 रुपयाला. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, नागोर जातीच्या मोठाळ बैलांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही, शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार काका, नमस्कार. काय किंमत आहे जोडीची?
किंमत 1.10 सांगेल.
1,10,000 का? कामाला चालू आहे का? बघू शकता मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. मोठ्या मापाची जोड आहे पण हा. घरची का आपली? शेतकरी का व्यापारी आहे? शेतकरी आहे का? कुठले राहणार आहे?
किनोत, किनोत, किनोत.
किनोतचे का? कुठं आलं किनोत?
भोकर बादली.
बोकर बादलीपाशी आला का? दाताला कशी जोडी?
पुरा आहे.
दाताला पूर्ण झाली. किती किंमत आहे म्हैचीवाली?
त्यांची 1.10.
1,10,000. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
आहे, पण त्याच्या लाईन नाही निघाले.
असं आहे का? ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल, किनोतचे शेतकरी, त्यांना तुम्ही बोलून जर म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण बाकीच्या शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची माहिती घेऊ. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, त्यांच्या व्यवहार वगैरे झालेला होता मामाच्या गावातील शेतकऱ्यांच्या पण. तर मी तुम्हाला आता छोट्या मापाच्या पण जोड्यांची माहिती देणार आहे. तुमची आहे का हो दादा जोड? तुमची वाली जोड आहे का? काय किंमत आहे? 60,000 आहे का? तर मित्रांनो, बघू शकता, 60,000 रुपये किंमत सांगायची बैलजोडीची. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का? होऊन जाईल. दाताला कशी आहे? दाताला किती किती दात आहे? दाताला पूर्ण झालेली आहे शेतकरी मित्रांनो. त्या माणसाला आपल्याला काही किंमत वगैरे विचारता येत नाही आहे, त्यामुळे आता हा व्हिडिओ राहू देतो मित्रांनो मी. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर बैलजोड्या खरेदी करायची असेल, चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आपल्या मामलदे गावाचे शेतकऱ्यांच्या, आपल्या व्यापारींच्या बैलजोड्यांची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघू शकता तुम्ही. या पुढे, या पुढे या. एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे. काय रेट आहे सिंगल बैलच्या?
याचे 55,000.
55,000. दाताला कसं आहे?
सहा दात आहे.
दाताला सहा आहे. कामाला संपूर्ण चालू आहे का?
संपूर्ण.
गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी आहे. तर बघू शकता मित्रांनो. नाव सांगा बरं.
फारुख अजित पटेल.
फारुख अजित पटेल, मामलदाचे व्यापारी दादा ते चोपड्याचे व्यापारी आहे. तर गॅरंटी संपूर्ण भेटेल. मारक्या बशा उठबशाचे संपूर्ण मालक तुम्ही. मोबाईल नंबर आहे का?
मग.
द्या बरं.
74.
74.
98.
98.
09.
09.
1593.
1593. मित्रांनो, बैल जर लागत असेल तुम्हाला सिंगल, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. किती जोड्या उतरले आहे भाऊ?
पाच बैल आहे तो.
पाच बैल आहे का?
हा.
तो पण सिंगल आहे का?
मग तो पण सिंगल आहे.
सिंगल आहे का? घ्या बरं गोलू सेठ इकडे यांना.
काय रेट आहे सिंगलच्या?
45.
45. मागितला होता मार्केटला कोणी?
हो.
कितीपर्यंत मागताय?
32,000.
32,000ला मागताय. दाताला कसं आहे?
पूर्ण झालेला आहे.
दाताला पूर्ण झालेला आहे का? गॅरंटी भेटेल मार्के बस संपूर्ण?
गॅरंटी पूर्ण, 8 दिवसात पैसे.
असं आहे का? बैल घेऊन जा तुम्ही 1-2 रुपयावर, 8 दिवस म्हणजे हाकल्यानंतर पैसे द्या. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, संपूर्ण गॅरंटी भेटते बैलची. एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे. आणि या गावरांच्या काय रेट आहे किल्लारच्या?
35,000.
35,000. मागितला होता याला पण कोणी मार्केटला?
हो.
असं आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा पण बैल मागितला गेलेला आहे मार्केटला.
25,000च्या मागते त्याला.
किती?
25.
25,000ला मागताय. द्यायला कसं आहे मग?
28चे देऊन टाकायचे.
28ला देऊन टाकू. म्हणजे दाताला कसं आहे?
6 दात.
दाताला सहा आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल, मार्क्या बस या उठबशाची. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपले चोपड्याचे अजित दादा ते पटेल यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलचा व्हिडिओ दाखवलेला होता. व्हिडिओ आवडला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर हा एक बैल आहे. याच्या काय मग रेट? ही जोड आहे का पूर्ण?
नाही, अलग अलग आहे.
अलग अलग है का? तो इसका क्या है भैया?
इसके 30,000.
30,000. इसको ही मांगेल था मार्केट में किसी ने?
मांग रहे भाई 21-22 का.
21-22 हजार तक मांग रहे हैं. मतलब दांत में कैसा है?
पूरा हो गया.
दात में पुरा हो गेले. मित्रांनो, बैल वगैरे पाहू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेला आहे. 21-22 हजारपर्यंत बैल मागितला गेलेला होता त्यांना. म्हणजे 25,000 ना?
हो.
25,000ला फायनल द्यायचे आहे. खरेदी करण्यासाठी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. नाम बताओ आपका.
रमजान पटेल.
ऐसा का? मोबाईल नंबर आहे?
हो.
द्या ना.
7709.
7709.
04.
04.
40.
40.
02.
02. मित्रांनो, जर तुम्हाला बैल जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान.